या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की मुलांची अतिचंचलता कमी करण्यासाठी, अटेन्शन वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो. लास्ट टाईम आपण सॉर्टिंग टास्क्सबद्दल बोललो, यावेळी आपण कॅन्सलेशन टास्क्सबद्दल बोलणार आहोत. कॅन्सलेशन म्हणजे काय, तर खूप साऱ्या गोष्टींमधनं आपण ठरवलेली गोष्ट कॅन्सल आउट करणं, कमी करणं. जसं की मुलांसाठी काही अगदी साध्या कागदावर आपण भरपूर नंबर्स लिहून ठेवले आणि त्याच्यातनं पर्टिक्युलर नंबर त्यांना कॅन्सल करायला लावले, तर त्याच्यासाठी त्यांना अटेन्शन द्यावंच लागतं. It becomes an interesting activity. Me randomly एका कागदावर एक ते वीस अंक लिहिले आणि त्याच्यात त्यातनं फक्त तीन नंबर कॅन्सल करायला सांगितला, सहा नंबर कॅन्सल करायला सांगितला, तर तो शोधून त्यांना हळूहळू रँडमली कॅन्सल करायचा आहे. हे करताना त्यांचं चित्त एका ठिकाणी टिकतं आणि शोध करताना चंचलताही कमी होते, शांत बसावंच लागतं. I hope अशा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजनी तुम्हाला मदत होईल. याशिवाय अजून आपण मुलांच्या चंचलतेसाठी काय करू शकतो हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. Thank you so much.